आणि यानंतर एक मोठी बातमी आपल्या हाती येते. या बातमीवर आपण एक नजर टाकूया. ते आत्ता या क्षणाला ताजी बातमी आपण पाहूयात. सुनील टोके यांनी इच्छामरणासाठी राष्ट्रपतींकडे याचिका दाखल केली आहे. टोकेंनी राष्ट्रपती आणि पीएमना ही याचिका केली आहे. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना सुनील टोकेंनी पत्र लिहिलंय. इच्छामरणाची परवानगी द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सोळा एप्रिलला वहिनीच्या अकस्मात निधनानंतर सुनील टोके हे रजेवर गेले. पुण्याला असताना तब्येत खालावल्यानं रजेवर जावं लागल्याचा दावा टोकेंनी केला होता. आपल्याला उच्च मधुमेहाचा त्रास सुरू झाल्यानं नाईलाजानं रजेवर जावं लागलं. मात्र या संबंधातली वैद्यकीय कागदपत्र सादर करून देखील वरिष्ठांनी टोके यांच्या आजारपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्याचा त्यांना मानसिक त्रास झाला. वरिष्ठांकडून कुठलीही सहकार्याची भावना दाखवण्यात आली नाही. तक्रार करण्यात आली, मात्र त्यावरही कारवाई झाली नाही. मरणाव्यतिरिक्त आता पर्याय नाही अशी व्यथा टोकेंनी मांडली आहे. टोकेंची बातचीत केली आहे माझे सहकारी सचिन गाड यांनी.
वाहतूक विभागातील भ्रष्टाचाराविरोधात लढा देणारे पोलीस हवालदार सुनील टोके यांनी आता स्वतःच्या आणि आपल्या पत्नीच्या इच्छामरणाची इच्छा जी आहे ती व्यक्त केलेली आहे. भारताचे पंतप्रधान आणि राष्ट्रपतींकडे त्यांनी इच्छामरणाची याचिका जी आहे ती केलेली आहे. आपल्यासोबत सध्या सुनील टोके आहेत. अ, सर, तुम्ही अ, राष्ट्रपतींना आणि पंतप्रधानांना पत्र लिहिलं आहे, इच्छामरण मागणी केली, काय याचं कारण आहे?
प्रत्येक वेळी मी भ्रष्टाचार उघड करतो म्हणून मला प- प्रत्येक वेळी बदलीला सामोरं जावं लागतं. मी ज्या ज्या ठिकाणी जातो तिथे माझी आता इमानदारीने मी मा- मला जसं जमतंय तसं मी माझी नोकरी करतो. जसे वरिष्ठ नोकरी देतील त्या पद्धतीने मी नोकरी करतोय. सध्या मी वरळी ल विभाग तीन मुख्यालय येथे काम करत आहे. तर आमच्या इकडे एक प्रफुल्ल फडके म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत. ते ज्या दिवशी वरळीला हजर झाले ल विभाग सपो ल विभाग तीनला, त्याच वेळी त्यांनी मला आमच्या कारकून थ्रू बोलून घेतलं आणि मला सगळ्यांना कार्यालयातील सगळ्या कर्मचाऱ्यांना बाहेर घालून माझा मोबाईल आमच्या कारकूनकडे देऊन कारकूनला बाहेरून दारं खिडक्या बंद करून मला त्यांनी असा दम दिला की तू हे जे घा राहतोयस हे शासकीय निवासस्थान, हे जी याचिका केली ह्या सगळ्या याचिका मागे घे आणि तू जे काही अश्वती दोर्जे मॅडम आहेत अप्पर पोलीस आयुक्त त्यांच्या विरुद्ध जे काही क क म्हणजे पुरावे गोळा करून न्यायालयात जायचा जो प्रकार काय करतोयस तो बंद कर, नाहीतर तुझी खोली खाली करून तुझी नोकरी घालवणार यात या आणि याच्यात शंभर टक्के तुझ्यावर कारवाई करणार, अशी त्यांनी मला दोन वेळा धमकी दिली होती. पण त्या गोष्टीकडे मी नि निग्लेन्सपणा केला. काही दिवसापूर्वी माझी मोठी वहिनी वारली होती. एक दिवसाच्या मी रजेवर गेलो होतो. मी गंभीर आजाराने आजारी असतो. गावी गेल्यानंतर अचानक माझी तब्येत बिघडली म्हणून मी माझ्या कारकुनांना कळवलं होतं की बाबा मी अठरा तारखेला मी माझ्या कामावर येऊ शकत नाही, मी तुम्हाला रीतसर माझी सर्टिफिकेट पाठवतोय. त्याच्यानंतर हे प्रफुल्ल फडके वारंवार मी मुंबईला आल्यानंतर सुद्धा मी आजारी असून रहेजा हॉस्पिटलला, बॉम्बे हॉस्पिटलला, केम हॉस्पिटलला, विविध हॉस्पिटलमध्ये मी सरकारी शासकीय सगळीकडे औषध उपचार घेतोय, तरी प्रफुल्ल फडके मला वारंवार मेमो पाठवत होते की तुम्ही आजार तुम्ही गंभीर आजाराने आजारी नाहीत, अमुक नाही तमुक नाही. मी सर्टिफिकेट सादर करून सुद्धा ते मला खूप मानसिक त्रास देत होते. आणि ज्या डॉक्टरांनी माझ्यावर औषध उपचार केलेत त्यांच्या औषधोपचारावर हे संशय व्यक्त करत होते. त्यामुळं मी कंटाळून मी आणि माझ्या पत्नीने शेवटी विचार केला की मी आता सध्या दोन टाईम इन्सुलिन इंजेक्शन स्वतःच्या हाताने घेतोय. दोन वेळा माझं हार्टचं ऑपरेशन झालं आहे, माझ्या किडनीला सूज येते, माझ्या युरेनियनच्या जागेवर जखम झालेली आहे. यांनी मला इतका प्रफुल्ल फडकेंनी मानसिक त्रास दिला की शेवटी नाईलाजास्तव मला हे पाऊल उचलावं लागलं. आणि मी हे आमच्या सन्माननीय सी पी साहेबांपासून, सन्माननीय मुख्यमंत्र्यांपासून, राज्यपाल साहेबांपर्यंत आणि आत्ता राम जे राष्ट्रपती साहेब आहेत सन्माननीय त्यांना आणि भारताचे महामहिम पंतप्रधान यांना इच्छा मरणासाठी विनंती अर्ज पाठवलेले आहेत.
कॅमेरा पर्सन संदीप बैकरसह सचिन गाड, Zee media, Mumbai.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.